श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की खूप आनंदी असाल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आणि भगवान शंकराच्या चरणी नतमस्तक होऊन आपण आजच्या सेवेला म्हणजे आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर काय आहे की आत्तापर्यंतच्या म्हणजे आज मला शिवलीला अमृत ग्रंथातील आपल्याला 13वा अध्याय बघायचा आहे. तर आत्तापर्यंत जे जे 13 अध्याय झाले तर यामध्ये खूप छान छान कथा होत्या आणि त्या कथेमधून खूप छानसा बोध आपल्याला घेता येत होता, घेता येईल. म्हणून या कथा ज्या आहेत त्या तुम्ही नक्की बघा आणि तुम्हाला कशा वाटल्या कथा तर तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर आजचा 13वा अध्याय आहे आणि 13व्या अध्यायामध्ये आपल्याला कथा बघायची आहे राजा दक्ष आणि कार्तिक स्वामी जे आहेत त्यांचं जन्मवृत्त म्हणजे त्यांचं पूर्वजन्मीचं जे वृत्त आहे ते आपल्याला या 13व्या अध्यायामध्ये बघायचं आहे. तर <clears throat> सूत म्हणतात की दक्ष राजा शंकराचा सासरा असूनही म्हणजे असूनही आहेच, जे दक्ष जे राजा आहे ते भगवान शंकराचे सासरे आहे हे कुणाला सांगायची गरज नाही. त्या तरीही भगवान शंकर त्यांचा द्वेष निंदा करीत असे. हे याची जी आख्यायिका आहे तीही सर्वांना माहीत आहे की भगवान शंकर का आपल्या सासऱ्याचा द्वेष निंदा करत असे, त्यांना <clears throat> कुठलाही मान सन्मान देत नसे. तर त्यांनी काय केलं तर आपल्या घरी महायज्ञाचे आयोजन केले. जे राजा दक्ष होते म्हणजे माता पार्वतीचे जे वडील होते त्यांनी आपल्या घरी काय केलं तर महायज्ञाचे आयोजन केले. तेव्हा आमंत्रण नसूनही माता पार्वती म्हणजे भवानी आई माहेरी गेल्या. तेथे त्या सर्वांनी त्यांची उपेक्षा केली. तर आपणा सर्वच हा कथा भाग सर्वांना परिचित आहे की माता पार्वती जेव्हा माहेरी गेल्या तेव्हा सर्वांनी त्यांची <clears throat> उपहास केला, त्यांना खूप त्रास झाला आणि त्या त्रासामुळे त्यांनी काय केलं तर आपल्या वडिलाच्या घरी जो चाललेला यज्ञकुंड होता त्या यज्ञकुंडामध्ये उडी घेऊन आत्मसमर्पण केले. <clears throat> आता माता पार्वती माता भवानीने आत्मसमर्पण केल्यानंतर संतापलेल्या भगवान शंकरांनी जटा आपटून वीरभद्रास उत्पन्न केले. म्हणजे भगवान शंकराला अतिशय क्रोध आला आणि त्यांनी काय केलं तर आपल्या ज्या जटा आहे त्या आपटल्या आणि त्यातून वीरभद्रास उत्पन्न केले. <clears throat> त्याने दक्ष राजाचा जो यज्ञ चालू होता तो विध्वंस केला आणि दक्ष राजाचे जे मस्तक आहे ते धडावेगळे करून टाकले. कोणी? या वीरभद्राने. तेव्हा सर्व देवांनी शिवस्तुती करून भगवान शंकरास शांत केले. आपण म्हणतो शिवस्तुती, कैलास राणा शिवचंद्र मोडी फणींद्र माथा मुकुट झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःख हारी, तुझवीन शंभू मज कोण तारी. ही शिवस्तुती करून त्यांनी भगवान शंकराला शांत केले आणि त्या दक्ष राजाला बोकडाचे शिर <clears throat> लावून त्या दक्ष राजाला काय केलं तर जिवंत केले. त्यानंतर भवानी मातेने हिमालयाच्या पोटी पार्वती उमा नावाने जन्म घेतला आणि शंकराच्या प्राप्तीसाठी पुन्हा कडक व्रत करू लागली. तर तारकासुराचा जो पुत्र होता तारकाक्ष आणि विद्युन्माली कमललोचन शिवाच्या वरदानाने उत्पन्न झाले. आता हे जे तिघ जण होते तारकासुराचे पुत्र, <clears throat> एक होता तारकाक्ष, दुसरा विद्युन्माली आणि तिसरा कमललोचन. यांनी काय केलं, भगवान शंकराची उपासना केली आणि त्यांना वर मिळाल्यामुळे ते उन्मत्त झाले. तेव्हा शंकराने वीरभद्रासह त्यांच्यावर चढाई केली. तेव्हाही भगवान शंकराने काय केलं, वीरभद्राच्या मदतीने त्यांच्यावर चढाई केली व त्यांच्या स्त्रिया पतिव्रता असल्याने ते असुर मारले जाईनात. तेव्हा श्रीकरधराने बौद्ध रूपाने त्यांच्यात जाऊन अपवित्र व चार्वाकशास्त्र सांगितले. त्यामुळे व्यभिचार करू लागला. त्याचा प्रभाव नष्ट होताच शंकराने पशुपतास्त्राने असुरांना ठार केले. आता त्यांना ठार करण्यासाठी त्यांच्या ज्या पत्न्या होत्या त्या खूप पतिव्रता होत्या, त्याच्यामुळे ते असुर मारले जात नव्हते. परंतु भगवान शंकराने काय केलं तर श्रीकरधराने बौद्ध रूपाने त्यांच्याकडे जाऊन त्यांना अपवित्र चार्वाकशास्त्र सांगितले व व्यभिचार करून त्यांना त्या राक्षसांना काय केलं तर त्यांचा वध केला, त्यांना संपवलं. त्यानंतर तारकासुराचा वध शिवसुताकडून होणार आहे ही भविष्यवाणी लक्षात घेऊन देवांनी शिवपार्वतीच्या लग्नाचा बेत आखला. आता सर्वांनी जाणलं की तारकासूर जो आहे त्याचा वध हा शिवसुताकडून म्हणजे जे भगवान शंकराचे पुत्र असतील त्यांच्याकडून होणार आहे. मग हे लक्षात आल्यानंतर देवांनी शिवपार्वतीच्या लग्नाची जी काय आहे तर तो तयारी त्यांनी सुरू केली. त्यांनी मदनाला बोलावून शंकराचा तपोभंग केला. आता भगवान शंकर हे तपात होते तर त्यांनी काय केलं, मदनाला बोलून त्यांचा तपोभंग करून उमेशी ऐक्य करण्यास सांगितले. त्यानंतर मदनाने शिवबद्ध व्यत्यय करून आणता शंकरांनी तृतीय नेत्र उघडून त्याला भस्म केले. आता त्या मदनाला भगवान शंकराने त्यांच्या तपामध्ये भंग आणल्यामुळे, व्यत्यय आणल्यामुळे त्याला भस्म केले. तिसरा डोळा उघडून त्याला भस्म केले. त्यानंतर सप्तऋषीच्या सांगण्यावरून शंकर बटुवेशात पार्वतीपाशी गेले व शिवनिंदा करू लागले. संतापलेली पार्वती शाप देण्यास विद्युत झालेली पाहून त्यांनी आपले मूळ स्वरूप प्रगट केले. त्यानंतर एका सुमुहूर्तावर दोघांचे लग्न झाले व त्यांना पुढे पुत्र होत नाही हे म्हणून देवांनी अग्नीला अतिथी रूपात शिवसदनी पाठवलं. आता त्या दोघांचा विवाह तर झाला, परंतु काहीही दिवस गेल्यानंतर त्यांना पुत्र प्राप्त होत नाही म्हणून अग्नीला देवांनी काय केलं, अतिथी रूपात शिवसदनी पाठवलं व पार्वतीने त्याला भिक्षा म्हणून शिववीर्य दिले. ते प्राशन केल्यास त्यास गर्भ राहिला व तो त्याने गंगा तीरावर बसलेल्या सहा ऋषी पत्नीच्या पदरात टाकला. आता काय केलं तर अग्नी जे आहेत, अग्निदेव जे आहेत ते अतिथी रूपामध्ये शिवसदनामध्ये भिक्षा मागण्यासाठी गेले. मग पार्वतीने काय केलं तर भिक्षा म्हणून जे भगवान शंकराचं म्हणजे शिववीर्य त्यांना दिले व ते प्राशन केल्याने त्यांना गर्भ राहिला. आता त्याने गंगा तीरावर बसलेल्या सहा ऋषी पत्नी ज्या होत्या त्या ऋषी पत्नींच्या उदरात हा गर्भ टाकला आणि त्यांनीही तो गर्भ काढून गंगेत टाकून दिला. ज्या सहा ऋषी पत्नी होत्या त्यांनीही काय केलं, तो गर्भ काढून गंगेत टाकला. त्यानंतर ते सहाही भाग एकत्र झाले व सहा तोंडाचा व 12 हाताचा मुलगा जन्मास आला. आता ते गंगेत टाकल्यानंतर ते सहा भाग टाकल्यानंतर ते सहा भाग एकत्र आले आणि सहा तोंडाचा व 12 हाताचा एक मुलगा जन्माला आला. तो आपलाच पुत्र आहे हे शंकरांनी ओळखलं व त्याचे नाव कार्तिक स्वामी ठेवले. याच शिवपुत्राने पुढे तारकासुराचा वध केला. तर असं हे कार्तिक स्वामींचं जन्मवृत्त होतं आणि राजा दक्षाची ही कथा होती. तर कथा भाग खूप छान आहे. तर सर्वांना समजेल असाही सांगितला, मी सांगण्याचा प्रयत्न केला. मी ही पहिल्यांदाच ही याची जे म्हणजे भावकथा जी आहे ती सांगितली आहे. काही चुका जर असतील तर मोठ्या मनाने मला त्याही माफ करा आणि व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चला. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.